आणि पंजाबच्या राज्यात महाराष्ट्रामध्ये आज सत्तावीस अठ्ठावीस विदर्भ मराठवाड्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा दर्जा लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला पाऊस पडणार आहे म्हणून आमदार लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगितलं की त्याच्यानंतर अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकोणतीस पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र मुंबई नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर तीस तारखेच्या नंतर म्हणजे एक तारीख दोन आणि तीन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि चार तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये चार पाच सहाच्या दरम्यान परत राज्यामध्ये चार ऑक्टोबरनंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर आणखी म्हणजे एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात दोन दिवस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि महाराष्ट्राकडे पावसाचा मुक्काम आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मुंबई पुणे नाशिककडे मुक्काम आहे पुन्हा एकदा तीसपासून पावसाचा जोर उसळ एक दोन आणि तीन ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राजे विश्रांती घेईल पण त्याच्यानंतर राज्यामध्ये चार सप्टेंबर पाच आणि सहाच्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर सातच्या नंतर राज्यातला पाऊस पाऊस कमी होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागला सात तारखेपासून राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे देखील अंदाज लागते सांगायचं झालं तर हा पाऊस आजच सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सरकणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत उद्याच्या लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर जा अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोराचा पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिमुष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष खेळचा सत्तावीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या राहणार राहणारे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून लक्ष द्यायचा दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुळे आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोन दोन ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडण ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पड कुठं मुसळधार रोयल कुठं काही ठिकाणी पेंडवालतापर्यंत पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्र ज्या जिघाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंद जेव्हा मी ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटले गेले हे उचलायची ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा ता पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातला सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्ष द्यायचा ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकावी म्हणून हे लक्षात द्यायचं आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठचे शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूचे आहेत काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार आहे पूर आल्याच्यानंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हानदार लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हानदार लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक उद्या त्याला मेसेज दिला जाईल दिल। धन्यवाद